या ठिकाणी पार पडतात. या मैदानाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्वांचा आज कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे. भारताचे पहिले रुस्तुमेंचा पैलवान विष्णुपंत नागराळे यांच्या गावी एक देखणं कुस्ती मैदान या ठिकाणी पार पडतात. आजी माजी पैलवान व ग्रामस्थ नागराळे याच्या वतीनं एक अव्वल दर्जाचा एक तगडं कुस्ती मैदान आज या ठिकाणी पार पडतात. वाजत गाजत या ठिकाणी कुस्ती कमिटीचं आगमन झाला. भरघोस बक्षिसा आज या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं दिली जाणार आहे. ज्या छोट्या पैलवानाच्या कुस्त्या जोडलेल्या ताबडतोब तयारी लागा. मान्यवरांच्या शुभ हस्ते आज या मैदानाचा उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला 5 मिनिटांमध्ये संपन्न होत आहे. कमिटीचं वाजत गाजत आखाड्यावरती आगमन होत आहे. सुरुवातीला भक्तीचा आराध्य दैवत श्री गणेशाचं नमन करून, बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन करून आज या मैदानाचा उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला गावातील आजी माजी पैलवान व ग्रामस्थ यांच्या वतीनं उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला संपन्न होईल आणि मैदानाला प्रारंभ होतोय. छोटे पैलवान ताबडतोब तयारीला लागा. साई रावळ पलूस आणि गौरव लाट सरकारी तालीम, गणेश भंडारे क्रांती तालीम आणि प्रणव माने नागठाणे, अथर्व बाबर, ओम माने, प्रतीक शिंगाडे, संभाजी जाधव कुस्ती केंद्र आणि सम्राट चव्हाण वाळवा, समर्थ माने नागठाणे आणि सिद्धार्थ तडे जय मल्हार, समर्थ पाटील आणि देवराज चव्हाण वाळवा ताबडतोब तयारी लागा. 35 नंबर पर्यंत सगळ्यांना पहिला आणि दुसरा पुकारा. शबाश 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 शबाश. Welcome welcome welcome. प्रमुख मान्यवरांचं आगमन या ठिकाणी झालेला. भरघोस बक्षिसा आजच्या मैदानाच्या निमित्तानं पैलवानाला दिली जाणार आहे. शबाश शबाश शबाश.
आजचे कुस्ती मैदान Lal Matitil Kusti या युट्यूब चॅनलवरती 192 पेक्षा जास्त देशामध्ये लाईव्ह दिसणाऱ्या घर बसल्या. आज या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं अनेक काटा कुस्त्यांचा थरार, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या आज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते आज या मैदानाचा उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला संपन्न होणार आणि मैदानाला प्रारंभ होणार आहे. छोटे पैलवान तयारीला लागा. सार्थक गाडगे संभाजी जाधव कुस्ती केंद्र आणि राहुल चव्हाण टाकारे, आदित्य कदम वांगी आणि आर्यन देवकाते पलूस, सूर्यकांत कुलकर्णी किर्लोस्करवाडी आणि विश्वजित पटेल सरकारी तालीम कुंडाल, अनुज जाधव वांगी आणि वैभव भोसले पलूस, श्रेयस होनमाने वांगी आणि शिवराज बरोले सरकार तालीम कुंडाल, ओंकार चव्हाण संभाजी जाधव कुस्ती केंद्र आणि सुभान मुल्ला देवराचे ताबडतोब तयारीला लागा मैदानाला. धन्यवाद. आजच्या मैदानाच्या निमित्तानं महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यातून उपस्थित झालेले सर्व पैलवान, वस्ताद आणि कुस्ती शौकीन आपल्या सर्वांचं आजचे कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे. मैदानाला 2च मिनिटांमध्ये प्रारंभ होतो. प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते उद्घाटन सोहळा समोर संपन्न होतोय. या ठिकाणी भारत मातेच्या केसरी मुकुटातील तारे, भारताचे पहिले अभिनेता पैलवान विष्णुपंत नागराळे यांच्या प्रतिमेचं पूजन, त्याचबरोबर भक्तीचा, शक्तीचा आणि पैलवानांचा आराध्य दैवत बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होईल आणि मैदानाला प्रारंभ होणार आहे.
सरा पुढे जरा. ए वाजू ना, फोटो घेतो नुसतं मी. ओके.
मान्यवरांना विनंती, आखाड्यावरती या, उद्घाटन सोहळा संपन्न होऊ द्या. छोटे पैलवान तयारीला लागा. ज्या पैलवानच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत ताबडतोब तयारी करून चला, मैदानाला प्रारंभ होतोय. साई रावळ पलूस आणि गौरवलाल सरकार तालीम कुंडाल, गणेश भंडारे क्रांती तालीम कुंडाल, प्रणव माने नागठाणे, ओम माने नागठाणे, अथर्व बाबा सरकार तालीम कुंडाल, प्रतीक शिंगारे संभाजी जाधव कुस्ती केंद्र, सम्राट चव्हाण वाळवा, समर्थ माने नागठाणे आणि सिद्धार्थ तरे जय मल्हार किर्लोस्करवाडी, समर्थ पाटील जय मल्हार किर्लोस्करवाडी आणि देवराज चव्हाण वाळवा, वेदांत भोसले पलूस आणि ओंकार येळके वाळवा, असद शेख वाळवा आणि प्रणव कदम पलूस, स्वराज बंडगर पलूस आणि संग्राम होवाले, विक्रांत मोरे वांगी आणि श्रीवर्धन सिद्धम पलूस, यश गावडे पलूस आणि देवराज चव्हाण वाळवा ताबडतोब तयार लागा. मान्यवरांना विनंती आहे, उद्घाटन सोहळ्यासाठी आखाड्यावरती चला. या गावातील सर्व आजी माजी पैलवान या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. आपल्या सर्वांचा आज ते कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, उद्घाटन सोहळ्यासाठी आखाड्यावरती चला. पैलवान माणिक पाटील, पैलवान मोहन श्रीरंग जाधव, पैलवान संदीप किसन जाधव, पैलवान पतंग पाटील PSI, पैलवान रणजित सकपाळ, पैलवान सूर्यकांत पवार, पैलवान विशाल दिंडे, पैलवान रणजित खांडेकर, पैलवान अशोक पवार, पैलवान सूरज पाटील, कुमार परीट, राणा प्रताप पाटील, योगेश पाटील पैलवान, पैलवान अनुराग पाटील, पैलवान उदयसिंह पाटील, सुजित पवार, प्रज्वल सकपाळ, पैलवान साहिल खान, पैलवान नितीन देसाई. आपल्या सर्वांना विनंती आहे, आखाड्यावरती चला. मैदानाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर छोट्या पैलवानच्या कुस्त्यांना प्रारंभ होणार आहे. त्याचबरोबर दिगू पाटील वस्ताद, खाशाबा जाधव वस्ताद, बाबुराव खांडेकर वस्ताद, सुनील पवार वस्ताद, आपल्याला विनंती, आपण या आखाड्यावरती चला.
मैदानाचा उद्घाटन सोहळा. गावातील सर्व पैलवान मंडळी आखाड्यावरती आले. सुंदर असा सोहळा, त्याचा चौकडे डोळा असा उद्घाटन सोहळा समोरच्या बाजूला संपन्न होतोय. या गावातील आजी माजी पैलवान आखाड्यावरती उपस्थित झालेला आहे, ज्यांच्या माध्यमातून या नागराळचं गाव महाराष्ट्रभर गाजलं, असे सर्व पैलवान मंडळी त्या सर्वांच्या शुभ हस्ते आजच्या या मैदानाचा उद्घाटन सोहळा समोर संपन्न होत आहे.
ना काय तुला का कपिलला लाव म्हणलं होतं. इकडे ह्या बाजूला बरोबर की सर, माग पुढं कॅमेऱ्याच्या पुढल्या बाजूला, कॅमेऱ्याच्या पुढे जावा सगळे, मला फोटो बिटो घ्यायला लागेल.
छोट्या पैलवान ताबडतोब तयार करून चला.
तिकडे पुढे बघा.
साई राहुल पलूस आणि गौरवलाल सरकार तालीम कुंटाल 40 नंबर पर्यंत सर्वांना पहिला आणि दुसरा पुकार आहे. ताबडतोब तयार करून चला.
या बाजूला, या बाजूला या, इकडे या बाजूला या, इकडे या बाजूला या.
सुंदर असा उद्घाटन सोहळा समोर संपन्न होत आहे. शबास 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 शबास.
आत सरा थोडं, आत.
नव्या पिढीचे नवे शिलेदार, या गावातील तरुण पिढी निर्व्यसनी व्हावे, बलदंड व्हावे, सशक्त व्हावे, बलवान व्हावे, बुद्धिमान व्हावे या दृष्टीनं उचललेले एक सुंदर पाऊल आहे. एक देखणं कुस्ती मैदानचं आयोजन या गावातील युवा पिढीसाठी एक आदर्श असं कुस्ती मैदान या पैलवानांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
पाया पडून जाऊ, पाया पडा सगळे, पाया पडा, पाया पडा ना, पाया पडा.
ज्या पैलवानांच्या कुस्त्या जाहिरातीवर आहेत ताबडतोब तयारीला लागा. मैदानाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला. धन्यवाद. चला पंच आखाड्यावरती आपली जागा घ्या. विशाल दिंडे, अशोक पवार, मोहन जाधव, साहिल खान, संदीप जाधव, योगेश पाटील, नितीन देसाई. पंच म्हणून आपण आखाड्यावरती चला. मैदानाला प्रारंभ होतोय. सूर्यकांत पवार आपणही चला.
पंच आखाड्याचा ताबा घ्या. आखाड्यावरती छोटे पैलवान यायला लागले.
फिरत राहा, फिरत राहा, फिरत राहा तुम्ही, फिरत राहा.
साईराव पलोस आणि गौरव लाड. हलगीवाले जरा फिरत राहा, एका जागेवर थांबू नका.
मोबाईल काढून द्या.
गणेश भंडारे क्रांती कारखाना कुंडाल आणि प्रणव माने नागठाणे आखाड्यावरती चला.
काम चालू.
अथर्व बाबर आणि ओम माने, सम्राट चव्हाण आणि प्रतीक शिंगाडे आखाड्यावरती चला.
गुगल हे काढून दे.
चला लवकर. राज बाबा टेबलची संपर्क साधायचा. राज बाबा हा भाऊ, संदीप भाऊ लागली का कुस्ती उद्घाटनाची? हा बस गेल्या गेले एकेरी पाच. काय कुस्ती लागले बघा हो. जबास जबास. ओपन टू फिनिश. टाळे करा की जरा, टाळे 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 टाळे. संपले कुस्ती. स्वराज पाटील नागराचा विजय झाला. स्वराज पाटील फार मोठा कुस्तीचा इतिहास आहे या गावला. लाल मातीना अनेकांना जन्माची भाकरी दिलेल्या. शबास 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 शबास. चला, जाहिरातीवरती ज्यांच्या कुस्त्या आहेत 40 नंबर पर्यंत सगळ्यांना पहिला आणि दुसरा पुकार आहे. ताबडतोब कपडे घालून चला. चला, सुंदर कुस्त्या समोर येत आहे. नाव सांगायचं. हलगीवाले हलगीवाले हलगीवाले, टेक्या टेक्यात चालायचं. हा, वेदांत जाधव हातवंटीकर अडचणचा आणि दुसऱ्या नाव सांगा. नाव सांग रे बा. सायरा सपकाळ अशी कुस्ती लागते. लावा ती कुस्ती. शौर्य लिंडे हातवंटीकर आणि विराज पाटील अशी कुस्ती लागत्या. लावा त्या दोन कुस्त्या लावून घ्या. गणेश पाटील आणि अखिल सळवंडे कुंडल ताबडतोब आखाड्यावरती चला. स्वराज पाटील नागराळे, राजवर्धन गाडगे कुंडाल, विराज पाटील नागराळे, शौर्य लिंडे अशी कुस्ती समोर लागलेली आहे. स्वराज जाधव नागराळे आणि आरव जाधव नागराळे, सिद्धेश पाटील नागराळे आणि साईराज पाटील नागराळे ताबडतोब आखाड्यावरती चला. जयवर्धन पाटील नागराळे.
राजवीर पाटील नागराळे आपण या आखाड्यावरती चला.
जरा खुर्ची तर पुढे घ्या, पुढे बसा.
शबास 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 शबास.
कॅमेरा तटून पोरग पाडले एखादं काय तर.
समोर छोट्या गटातली कुस्ती लागलेली आहे.
तिकडं कुठनं फुट नाही, कुठनं इथं येऊ नका, इथं येऊ नका.
पंच म्हणून योगेश पाटील एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान शिवमोतीबाग तालमीचे उपस्थित आहेत.
अरे लावलंय कशाला? इकडे येऊ नका अजिबात, तिकडे फुट नाही.
शबास.
तिथं बसा, इकडे येऊ देऊ नका कुणाला.
संपली कुस्ती.
एकदा सेटिंग घाललं ना पुन्हा डबल येत नाही.
शिक्का मारणारे पंच.
दुसरं काम करा, तुम्ही इंडियावर बसायचं सारखं.
हा, जाहिरातीवरती ज्या पैलवानच्या कुस्त्या आहेत समोर आत येण्याची वाट आहे, तिथे जाऊन थांबायचा आहे.
एकदा लावले काय विषय येत नाही त्याला. तिथे येऊ देऊ नका पोरगा अजिबात. हात लावायचा अजिबात इकडे येऊ देऊ नका. तिकडे करू नका त्याला.
हो हो हो, धन्यवाद.
कोपऱ्यात तुमच्या
हलगेवाले जरा विश्रांती घ्या.
त्याच इकडे साईडला
लई चांगल्या कुस्त्या आखाड्यावरती यायला लागल्या. हा, जयवर्धन विजय पाटील हात वरती करा, इथलाच आहे नागराचा, आणि रणवीर पाटील अशी कुस्ती लागते.
ह्यांच्याकडे राहू दे आता, ह्यांच्याकडे राहू दे. परत ह्या आतल्या बाहेरच्या कुस्त्या करायच्या. मोठ्याच्या मागे ठेवल्यातच की, मोठ्याच्या मागे आपण तुम्हीच थांबवायचं.
ज्यांच्या कुस्त्या जोडल्या ताबडतोब तयार करून चला. आणि जाहिरातीवरती ज्यांच्या कुस्त्या समोरच्या गेटला जायचं आहे, अमोल पवार सर त्या ठिकाणी उपस्थित आहे, तिथे जायचं आहे. जाहिरातीवरती ज्यांच्या कुस्त्या आहेत त्याने. शबास. दुहेरी पटाची पकड आहे, दुहेरी पट, गावाचे नाव दुहेरी पटा. काय सुंदर कुस्ती लागली बघा हो. कुस्ती चितपट करण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. या बाजूला दोन छोटे पैलवान आलेले आहेत. नुसता श्री गणेश आहे. शबास. गेल्या गेल्या पटाला लागण्याचा प्रयत्न. दोघांची तब्येत सारखी आहे, उंची सारखी आहे. लई चांगल्या कुस्त्या जोडल्या. चला छोटे पैलवान स्वराज एडपे नागराळे, स्वराज चोरपे नागराळे, ओम चव्हाण पुंदे, वेदांत जाधव हसन आणि सायरा सपकाळ नागराळे, राज लाट नागराळे आणि राजवीर गायकवाड नागराळे, शौर्य डुबल नागराळे आणि विनायक जाधव हसन ताबडतोब तयार करून चला. या ठिकाणी गाडीची चावी सापडली आहे. हिरो होंडा गाडीची चावी कुणाची असेल त्यांनी घेऊन जावा. चला छोटे पैलवान, ज्या पैलवानच्या कुस्त्या जोडल्या आहेत ताबडतोब तयार करून आखाड्यावरती चला. आखाडा रिकामा पडतोय. शौर्य डुबल नागरा आणि विनायक जाधव हसन चला. स्वराज साठे कुंडल आणि अथर्व टोणपे नागराळे.
चला लवकर. स्वराज पाटील नागराळे, राजवीर पाटील नागराळे, देवराज गायकवाड आणि अन्वित पवार, उदयराज पाटील आणि सुदर्शन पाटील. चला आखाड्यावरती.
काय झाली कुस्ती.
सुंदर ढाक. टाळी करा की जरा, टाळी टाळी टाळी. टाकीवरती विजय मिळवला.